नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. महानगरपालिकेच्या अंतर्गत नळ कनेक्शनच्या व्यवस्थेमध्ये नागरिकांना होणारा त्रास आणि अन्याय आम्हाला मान्य नाही. याआधी स्वाती कंपनीला दिल्या गेलेल्या नळ कनेक्शनच्या कामामुळे तीन हजार दोनशे पन्नास रुपयांचे अनावश्यक आर्थिक ओझे नागरिकांवर आले. परंतु आता स्वाती कंपनीचे काम काढून घेऊन महानगरपालिकेने शास्ती अभय योजना सुरू केली आहे. तरीही झोपडपट्टी व वंचित क्षेत्रामधील समस्यांवर अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही. त्यामुळे अनुसूचित जाती विभाग काँग्रेस कमिटी अकोला यांच्या वतीने महानगरपालिका अकोला येथे काही मागण्या मांडण्यात आल्या आहेत. त्यामुळे महानगरपालिकामध्ये हर घर चारशे रुपये योजना त्वरित राबवावी, झोपडपट्टीतील नागरिकांना परवडणाऱ्या दरात नळ कनेक्शन देणे, अवैध नळ कनेक्शन नियमित करणे, शास्ती अभय योजनेत अधिक सवलत द्यावी, थकबाकी माफ करून नियमित नळ कनेक्शन देणे, झोपडपट्टी भागांवर विशेष लक्ष देणे, सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यासाठी एक विशेष जनसुनावणी घेतली जावी, अशा प्रकारचे निवेदन अनुसूचित जाती विभाग काँग्रेस कमिटी अकोला यांच्या वतीने अकोला महानगरपालिका येथे देण्यात आले. यावेळी अनुसूचित जाती विभाग काँग्रेस कमिटी अकोलाचे महानगर अध्यक्ष पंकज वाडवे, महेंद्र भोजने, विकास दिवेकर, गायकवाडाजी, पप्पू उमाळे सावदेकर, बाळू तायडे, पवन खांडेकर, ओम मुरेकर, त्याचबरोबर प्लंबर समिती उपस्थित होती. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
अकोला महानगरपालिका स्वाती इंडस्ट्रीज यांच्या अपयशाच्या मुळे चार जे पूर्वी चारशे रुपयाची पावती होती ती बत्तीसशे रुपयाचा अतिरिक्त बोजा अकोल्याच्या नागरिकांवर करण्यात आलेला आहे. तरी आज आम्ही आयुक्त साहेब यांना जे बत्तीसशेची पावती बत्तीसशे पन्नास ही पावती केलेली आहे ती चारशे रुपयात करण्यात यावे व अकोल्यातील जे अवैध कनेक्शन आहेत त्याला वैध करण्याची जबाबदारी ही अकोला महानगरपालिका यांची आहे. तरी त्या संदर्भात आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदनाद्वारे हे कळवण्यात आलेलं आहे. त्यांनी लवकरच याच्यावर आम्ही ऍक्शन घेऊन चारशे रुपयाची पूर्ववत सुरू करू अशी आज त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. मागणी जर पुरी नाही झाली तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू.